मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कधी कधी काही कृषी सेवा केंद्रे खताची कृत्रिम टंचाई निर्माण करतात आणि मग आमच्याकडं खताचा साठा उपलब्ध नाही, आता हे खत मिळत नाही. अशा वेळी मग तर तुम्हाला खत हवं असेल तर अधिकच्या किमतीने त्या ठिकाणी खताची विक्री केली जाते. परिणामी शेतकरी जो आहे तो शेतकऱ्याला अधिकचा भार त्या ठिकाणी सहन करावा लागतो, अधिकचे पैसे द्यावे लागतात, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठा तोटा सहन करावा लागतो. अर्थात काही कृषी सेवा केंद्र जे आहेत ते कृत्रिम खत टंचाई निर्माण करतात. टंचाईला या कृत्रिम टंचाईला आळा घालण्यासाठी अनेक पर्याय शासनाकडून केले जातात. मात्र यावेळेस कृषी अधीक्षक कार्यालय जालना यांच्या वतीने एक भन्नाट आयडिया या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी एक वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे. वेबसाईट म्हणल्यापेक्षा एक ब्लॉग एक ब्लॉग त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि या ब्लॉगवर सविस्तर माहिती दिलेली आहे की कोणत्या कृषी सेवा केंद्राकडं किती खताचा साठा उपलब्ध आहे. या संदर्भातील डिटेल माहिती आता डायरेक्ट ऑनलाईनच उपलब्ध करून दिलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये जेवढेही तालुके आहेत, उदाहरणार्थ भोकरदन तालुका घ्या, भोकरदन तालुक्यामध्ये जितकेही कृषी सेवा केंद्र आहेत त्या सर्व कृषी सेवा केंद्राची एक यादी तयार करण्यात आलेली आहे आणि या कृषी सेवा केंद्राकडं युरिया किती, डी ए पी किती, अठरा अठरा किती, वीस वीस झिरो किती, एकोणीस काय जे खताचे प्रकार असतील हे खतं किती उपलब्ध आहेत याची यादीच आता ऑनलाईन त्या ठिकाणी टाकलेली आहे. म्हणजे आता कृषी सेवा केंद्रावाले असं म्हणूच शकत नाही की आमच्याकडं कृषी खताचा साठा नाही, आमच्याकडं युरिया नाही, आमच्याकडं डी ए पी नाही, कारण ते ऑनलाईन त्या ठिकाणी दिसणार आहे की तुमच्याकडं युरिया किती आहे, डी ए पी किती आहे, या सर्व खताची माहिती आता ऑनलाईन उपलब्ध करण्यात आलेली आहे. तर ही जी माहिती आहे ती तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवर देखील बघू शकता. तुमच्या गावामध्ये जर एखादं कृषी सेवा केंद्र असेल आणि या लिंकनुसार तुमच्या कृषी सेवा केंद्रामध्ये अमुक अमुक एवढं खत उपलब्ध आहे, डी ए पी एवढा आहे आणि युरिया एवढा आहे, मग खत उपलब्ध असताना तुम्ही का देत नाहीत? मग अशा वेळी तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी कृषी अधिकारी कार्यालयात तक्रार करू शकता. हे बघा साहेब, या ठिकाणी या कृषी सेवा केंद्राकडे खत उपलब्ध आहे, परंतु हा कृषी सेवा चालक म्हणतो की आमच्याकडे खतच उपलब्ध नाही. अशा वेळी या गैरप्रकाराला आळा बसणार आहे आणि ही प्रोसेस कशी करायची आहे सगळी माहिती देतो, डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की लिंक कोणती आहे, जिल्हा कसा टाकायचा, तालुका कसा टाकायचा आणि सर्च कसं करायचं, तुमच्या गावातील प्रत्येक कृषी सेवा केंद्र त्या ठिकाणी सर्च कसं करायचं आणि त्या कृषी सेवा केंद्रामध्ये कोणकोणता साठा कसा उपलब्ध आहे हे सर्व अगदी मोबाईलवर कसं बघायचं, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारची ही लिंक आहे, या लिंकवरती क्लिक करून ही माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बघू शकता. ही लिंक खास करून जालना जिल्ह्यासाठी बनवण्यात आलेली आहे. तुमचा जिल्हा जर वेगळा असेल तर खत साठा उप उपलब्धताबाबतची वेगळी लिंक असणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमच्या गावातील कृषी सेवा केंद्रातील खत साठा उपलब्धतेबाबतची माहिती जाणून घेऊ शकता. चला तर आता जाणून घेऊयात की जालना जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्रातील खतसाठा कसा बघावा.
एकतर तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता किंवा डायरेक्ट वेब ॲड्रेस टाकून शोधू शकता. तुमच्या मोबाईलमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करा. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये H T T P S colon A D O G A L N A Z P dot B L O G S P O T dot com slash पुढील जो ॲड्रेस आहे तो टाका, एंटर करा. अशा प्रकारची वेबसाईट तुमच्या मोबाईलवरती दिसेल. कृषी सेवा अधिकारी, जिल्हा परिषद जालना, रासायनिक खत उपलब्धता माहिती. पेजला थोडे खाली स्क्रोल केले की माहिती शोधा या सदराखाली दिलेल्या चौकटीमध्ये तुमचा जिल्हा निवडा, तालुका निवडा. तालुक्यामध्ये तुम्ही ज्याही तालुक्यातील असाल तो तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी भोकरदन निवडूयात, उदाहरणासाठी भोकरदन निवडूयात आणि खत प्रकारामध्ये सर्व प्रकार हा पर्याय निवडा आणि सर्वात शेवटी शोधा या पर्यायावरती क्लिक करा. आता बघा, आपण या ठिकाणी भोकरदन तालुका निवडलेला आहे. तुम्ही ज्याही तालुक्यातील असाल तो तालुका निवडू शकता. फक्त उदाहरणासाठी आपण आता या ठिकाणी भोकरदन तालुका निवडलेला आहे. पेजला थोडे खाली स्क्रोल केले की आता बघा, भोकरदन तालुक्यातील जेवढेही शासन मान्यता कृषी सेवा केंद्र असेल त्यामध्ये खताचा साठा किती उपलब्ध आहे या संदर्भात या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती दिसत आहे. तुमच्या गावातील कृषी सेवा केंद्र शोधा आणि त्यामध्ये युरिया किती, N P K S, D A P या संदर्भातील संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. एवढेच नव्हे तर कृषी सेवा केंद्राचा मोबाईल नंबर देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ समजा तुमच्या गावातील एखादा कृषी सेवा केंद्र चालक म्हणत असेल की आमच्याकडे युरिया उपलब्ध नाही, अशा वेळी हा ऑनलाईन खताचा साठा त्यांना दाखवा, अन्यथा या संदर्भात तुम्ही कृषी अधिकारी यांच्याकडे तक्रार करू शकता. अर्थात आपल्या कृषी सेवा केंद्रामध्ये किती साठा उपलब्ध आहे या संदर्भात एका फळ्यावर संपूर्ण माहिती रोज कृषी सेवा चालकांनी अपडेट करावी असा सूचना कृषी विभागाकडून कृषी सेवा केंद्र चालकांना दिलेल्या आहेत. तरी देखील काही कृषी सेवा केंद्र चालक त्या फळ्यावर माहिती अपडेट करत नाही. त्यामुळे आता खत साठा ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध असल्याने कोणत्या कृषी सेवा केंद्राकडे किती खा किती खत साठा उपलब्ध आहे ही माहिती आता लगेच मिळणार असल्याने कृत्रिम खत टंचाईला आळा बसणार आहे. धन्यवाद.